नमस्कार मंडळी, कसे आहेत? मज मजेत आहे ना? मजेतच असायला पाहिजे. मित्रांनो, आज मी संध्याकाळी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणून राहिलो आहे. आपण सद्गुरू बाळूमामाच्या तळावर चाललो आहे एकवीस तारखेला. तर तिथे लाडू, चिवडा, चकल्या हे आपल्याकडून आपण घेऊन चाललो आहे मेंढपाळासाठी. तर तिची तयारी मला तुम्हाला दाखवायची आहे, तरी तुम्ही बघा. आता हे श्री चेतन भवरे हे आमच्या वार्डाचे न नगरसेवक आहेत, लोकप्रिय नगरसेवक आणि सद्गुणी आहे. स्वयंपाक वगैरे सगळं सगळं त्यांना खाण्याच्या पद सगळं बदलवतं बनवता येतात. हो, कोणाच्याही मदतीला अर्ध्या रात्री धावून जाणारे, छान आहे. आता हे बा, हे मामाच्या तळावर लाडू न्यायचा आपल्याला, ह्या बा हे बनवून राहिले.
हे आमच्या शोभा मावशी,
हा, हे शोभा मावशी.
काय बापा पागल बाईच्या काय
<laughs>
त्या मीराबाई.
हा, ह्या मीरा मावशी आणि सगळे मिळून हे पहा आनंदानं बाळूमामाच्या तळावर आपण जे प्र प्रसाद नेऊन राहिलोय, लाडू, चिवडा, चकल्या ते बनवून राहिले. मित्रांनो, खरंच इतकं सुंदर वाटत आहे इथे, छान वाटत आहे. हे आमचे नगरसेवक वेळात वेळ काढून आले, त्यांच्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहो. त्यांच्या हाताला खूप सुंदर चव आहे, बाळूमामा त्याच्याहीपेक्षा चव देव त्यांच्या हाताला. बोल ना तू. हा मित्रांनो, माझे लहान भाऊ श्री शशिकांत कोंडोलीकर हे तुम्हाला दोन शब्द बोलतील.
जय गुरुदेव, जय बाळूमामा. आम्ही दरवर्षीच तसं दर अमावस्येला मामाच्या तळावर जातच असतो आणि आता लक्ष्मीपूजन आहे तरीसुद्धा दरवर्षीच जातो आम्ही. आणि मेंढपाळासाठी सेवा म्हणून चिवडा, लाडू, चकल्या ह्या ज्या काही गोष्टी आम्हाला नेता येईल ते आम्ही घेऊन जातो सेवा म्हणून. आणि विशेष म्हणजे आम्हाला लोकंसुद्धा चांगले मिळाले की जे करणारे आहे, एकदम मनातून मनाभावातून करणारे आहे. आता तर प्रसाद चांगलाच होणार. आणि खास म्हणजे नगरसेवकाची उपस्थिती आहे. आम्हाला मला मला तरी त्याच्या हातची प्रत्येक कुठलीही वस्तू, कुठलीही पदार्थ त्यानं बनवलेला मला आवडते आणि तो वेळात वेळ काढून आला, बनवत आहे, छान आनंद वाटत आहे. आणि अशी सेवा अविरत घडत राहो हेच बा बाळूमामाला मागतो मी आणि त्यांना इथूनच नमस्कार करतो. परत त्याच्या दर्शनाला मी जाणारच. <laughs> ठीक आहे.
मित्र, बघा, एवढा मोठा प्रसाद फक्त हे तिघं जण बनवून राहिले आणि खूप आनंद वाटून राहिला की मामाच्या तळावर आपल्याकडून काहीतरी चाललं बा म्हणून.
बोला,
मी श्री चेतनभाऊ भोरे यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिट बोलावं काहीतरी.
किती वर्षापासून त्याला विचार.
हां चेत हो चेतन भाऊ, आपण ही सेवा जे करता हे किती वर्षापासून करून राहिले?
ही जवळपास कोरोनापासून लोकांच्या सेवेमध्ये आम्ही अविरत आहे. ही आमची शोभा मावशी आहे, ही पण कोरोना कोरोनामध्ये लोकांच्या सेवेत आमच्या सा सोबत आम्ही सहकार्य केलं आणि हे करण्यास आम्हाला भरपूर असा आनंद मिळतो की आमच्या हातून बा ही लोकांची सेवा होते. त्यात विशेष करून की आमचे महाराज आहे शशिकांतजी कोंडोलीकर महाराज यांच्या यांच्या सा सानिध्यात, त्यांच्या आशीर्वादाने हा सर्व योग घडून आलेला आहे.
कळू ना.
आणि जवळ सांगायचं तात्पर्य म्हणजे कोरोना काळात लोकांना जिकडे तिकडे बंदी असताना लॉकडाऊनमध्ये त्यांनी लोकांना म्हणजे जे लोकांना अन्न मिळत नव्हतं त्यांनी भरपूर अशी आठ ते दहा दिवस त्यांच्या करून कमीत कमी तीनशे लोकांना रोज टिफिन स्वतः इथे बनवून त्यांनी निशुल्क निस्वार्थपणे लोकांच्या लोकांच्या समोर न येता लोकांच्या समोर न येता त्यांनी त्यांच्यापर्यंत त्यांनी पोचवलं. त्यांच्याबद्दल मी महाराजांचे खूप खूप म्हणजे त्यांचे आभार मानतो. बस एवढे बोलून जय गुरुदेव, जय बाळूमामा.
जय गुरुदेव, जय बाळूमामा, जय बाळूमामा. पहा मित्रांनो, इतका आनंद वाटून राहिला इथे. छान आहे बा. तळावर लाडू चालला, लाडू बनवून राहिले, सुंदर मस्त वाटून राहिलंय. आणि इकडे हो, या मावशीनं वाट पाहायला लावली आम्हाला.
या मावशीची वाट पाहा लागली थोडी.
मावशी लवकर नाही आली आहे. हो, पण आता खूप पावरनं भिडली मावशी आमची, खूप सपाट्यानं करून राहिली आता. बाकी सगळी तयारी झाली आहे. चकल्या आहे मित्रांनो, लाडू आहे, चिव चिवडा आहे, शेव चिवडा.
शेव चिवडा. अशीच मामा सेवा घडू देऊ.
अशीच मामा आमच्याकडून सेवा घडून घेऊ हीच मामाचरणी प्रार्थना करतो मी. मित्र, खूप आनंद वाटते असं कार्य आपल्या हातून घडून राहिलं, मामा घडवून घेऊन राहिले, खूप छान वाटते. आणि त्याच्यातल्या त्याच्यात असे लोक मला मिळतात, हे आमचे चेतनभाऊ भवरेसारखे. अर्ध्या रात्री बोलावलं की येतात ते.
नगरसेवक झाले तरी तसेच आहे, जुने आहे तसेच आहे
नगरसेवक, हो हो नगरसेवक झाले तरी त्यांचं कार्य अविरत चालू आहे. कोणाच्या घरी कोणची व्यक्ती मरण पावली ती अर्ध्या रात्री उठून तिथं डब्बा नेऊन देणे, तिची सेवा पाहणे, हे त्यांचे कार्य आहे.
आणि कमी पैशात निवडून येतात.
हो हो कमी पैशात निवडून खूप प्रचलित आहे.
हे मित्रांनो, हे माझं घर आहे. हे गाडीची पार्किंग आहे. जवळजवळ पावणे सातशे स्क्वेअर फूट आहे ही जागा. ही आपण याच्यासाठीच ठेवली, गाडीसाठी. आणि तळावर वगैरे जायचं असलं, काही बनवायचं असलं, जागा असो आपल्यासाठी म्हणून हे आपण ठेवलं आहे. सुंदर वाटून राहिलं इथे आता. हो हो तुम्हाला माझ्या घरात पण दाखवतो. हे हे माझं घर. हे इथे मामाला आसन दिलं आहे, इथे महाकाली आहे आणि इथे निखिलेश्वर महाराज आहे, इथे मयुरेश्वर आहेत. असे माझ्या घरी आलेले आहे व देवाला स्थान दि स्थान दिलेलं आहे, त्यांनी घेतलेलं आहे. बघा, हे माझं घर. हे वा, हे देवघर, हे बाळूमामा, हे आमच्या सौ सदाही चोवीस तास कामात राहणाऱ्या. मामासाठी खूप करायचं म्हणलं की खूप लवकर काय काही राहो तिचं आजार गिजार सगळे पळून जाते मामासाठी काही बनवायचं म्हणलं की. हा, ही आमची छायाबाई, ही पण छान आहे.
मामाचं आसन
हो हो हे चरण पादुका आहे, हे गुरुदेव आहे निखिलेश्वर महाराज, ही महाकाली आहे आणि हे आपले सद्गुरू जगाचा मालक श्री सद्गुरू बाळूमामा आहे आणि हे माझे आईवडील आहे.
सिरीज दाखवा दिवाळीची सिरीज.
मित्रांनो, मी तुम्हाला बाहेरून दाखवतो. माझ्या घरी सिरीज टाकली आजच. हे बघा, हे आपण घरावर सिरीज टाकली आजच.
लाईट का नाही लावला बाहेर?
हे बघा, हे आपलं घर.
आज वेळेवर मना म्हणजे असं काही मनात नसताना वेळेवर विलॉग बनवला घाईघाईमध्ये. मी म्हणलं हे काही नाही तर आपण बनवून राहिलो हे तरी दाखवून देऊ आपण. छान वाटतं मित्रांनो. हे बघा,
हो झालं दिलं ते नाही, आज तर कमी होती गर्दी. ते शेवटला होता ना, ते बंद झालं तर गेलं नसतं ते आपले मग.
याच्यामध्ये एकच तळमळ आहे मित्रांनो की आपले जे मेंढपाळ आहे तळावर राहणारे, त्यांना दिवाळीच्या दिवशी लाडू, चिवडा, चकली हे मिळो ही तळमळ आपली. मी दरवर्षीच देतोय. बघा नंबर तेरा आपले निलेश अण्णा आहे सातारकर उपकारभारी आणि कारभारी विशाल अण्णा शीद आहे, त्यांच्या बग्ग्यावर जातो आम्ही. आता सध्या पुण्याजवळ आहे. एकवीस तारखेला आम्ही सकाळीच निघून राहिलो चार वाजता हे सगळं साहित्य घेऊन. आज आता रात्रभर छान जागरण आहे. चकल्या, लाडू, चिवडा, शेव सगळं बनवायचं आज. आणि आमचे हे खंबीर कार्य कार्य कार्यकर्ते खंबीर कार्यकर्ते छान बनवणार आता हे.
वास येत आहे का खमंग खमंग?
हे हे किट आहे मित्रांनो, हे किट आहे आपले जे मेंढपाळ आहे, हे किट आहे. हे आपले जे मेंढपाळ आहे, जवळजवळ अण्णाला, निलेश अण्णाला फोन केला होता, त्यांनी सांगितलं चाळीस पंचेचाळीस आहे. आपण पंचावन्न किट तयार केले आहे. ह्या किट याच्यासाठी तयार केले आहे की एक साबण, एक शॅम्पूची पुडी आणि एक उटण्याची पुडी, एक तेलाची बॉटल हे आपण प्रत्येक मेंढपाळाला देणार आहोत दिवाळीच्या दिवशी. सुवासिक उटणं वगैरे छान असं कार्य चालू आहे मित्रांनो. तुम्ही पण बाळूमामा चरणी प्रार्थना करा की आपल्याकडून असंच कार्य घडत राहो. आणि इथेच माझा ब्लॉग मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.